सो स्वागत आहे मित्रांनो माझ्या चॅनलवरती तुमचं. मित्रांनो, परत एकदा आपण आपल्या दिशेनं निघणार आहोत. कार येत आहे यार, फास्ट बघा. गडबडीने मित्रांनो गाडी चालवतात ते काही खरं नसतं. मित्रांनो, बनत राहा ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मी थोडं थेट निघणार आहे. पण तत्पूर्वी जाण्यापूर्वी मित्रांनो एक कालच्या व्हिडिओतली गोष्ट शेअर करणार आहे. मित्रांनो, काल एका ठिकाणी खरेदीला गेलो मी, तर तिथले लोक विचारत होते की तुम्ही काही यूट्यूबर वगैरे आहेत का म्हणून. आणि मित्रांनो, एकच सांगणं असेल की बघा, मी काल बोललो देखील की बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं. मित्रांनो, ज्यांना कोण आपण स्टार्ट करायचं तसं असेल त्यांनी आताच सुरुवात करून टाका, कुठलाही विचार न करता, कारण की कुठलीही चांगल्या गोष्टीला विचार न करता सुरुवात केलेली बरी असते. तो निघतोय मित्रांनो, बनत राहा ब्लॉगमध्ये.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
मित्रांनो, खरेदी करताना भेटतो तुम्ही. हा रस्ता यार, कसं गाडी चालवा खरंच. हॅलो यार, कसं चालू केलं आता घराकडच्या दिशेने निघायचं आता. दिवस वाट बुडल्यासारखं वाटत नाही मित्रांनो, परंतु तुम्हाला सावली आलेली दिसू शकते तुम्हाला समोर. हा रस्ता बघा यार, आणि त्यांच्या खाली मित्रांनो जरा काळजी घ्या, बाकी काही अडचण नाही. खतरनाक रिॲक्शन घेऊन येत आहे, प्रत्येकाकडून खतरनाक रिॲक्शन येत आहे मित्रांनो. केवळ केवळ आणि केवळ तुमच्या प्रेमामुळे, बाकी काही नाही. तुमचा फक्त एक निमित्त आहे. थेट घराकडच्या दिशेने निघूया, बनत राहा ब्लॉग. त्याचा काय होता यार, नाही यार त्याचा मजा आहे तर काही चावत खरं यार. यांना जरा म्हणजे काही म्हणजे माया वगैरे काही होते का रे, लागलेच खरं यार. एवढं बेकार माणसाचा म्हणजे विचार नसला पाहिजे, एवढंच सांगणार आहे. असे काही मुली किंवा बाया दिसल्या की लागलेच म्हणजे त्यावर उंबरठे टाकायला. खरंच यार लई वाईट वाटतं मित्रांनो. आताच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलेन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि नमस्कार सर्वांना.